शिवदरा येथे आचारसंहितेबाबत मार्गदर्शन. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी शिवदरा गावात ग्रामस्थांना आचारसंहितेबाबत मार्गदर्शन केले. सोशल मीडियाचा संयमाने वापर करणे, आक्षेपार्ह पोस्ट टाळणे, विरोधकांविरोधात घोषणा न देणे, रात्री दहा नंतर अनावश्यक फिरू नये अशा सूचना देत निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्याचे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमास पोलीस पाटील, लोकप्रतिनिधी व ग्रामस्थ उपस्थित होते. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, हदगाव.
नांदेड जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक अ, श्री अविनाश कुमार साहेब यांच्या संकल्पनेतून आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकाच्या अनुषंगाने आम्ही ऑपरेशन बीट कनेक्ट, म्हणजे प्रत्येक बीटमध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन निवडणूक अ, आचारसंहिता आणि सोशल मीडियाचा वापर या काळात कसा करायचा या संदर्भाने जनजागृती आम्ही अ, माननीय साहेबांच्या आदेशाने प्रत्येक गावात जाऊन करीत आहोत. आणि अ, या माध्यमातून जो भारतातला सगळ्यात मोठा जो सण आहे, लोकशाही पद्धतीने निव लढवली जाणारी निवडणूक, यामध्ये सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहभागी व्हावे आणि अ, निवडणूक अ, प्रचार करत असताना सोशल मीडिया हा नियंत्रित वापर करून, मर्यादित वापर करून, अ, ज्या सोशल मीडियावरती अ, काही अ, चुकीच्या पद्धतीने ज्या पोस्ट व्हायरल होतात त्याला बरेच जे तरुण अ, नवमतदार आहेत हे लाईक करतात, फॉरवर्ड करतात किंवा त्यावरती अ, काहीतरी कमेंट करतात. तर या पद्धतीने काय काळजी घ्यायला पाहिजे ही माहिती आम्ही प्रत्येक गावात जाऊन देत आहोत आणि आशा करतो की लोकशाहीचा जो सण आहे हा सगळे मतदार मोठ्या पद्धतीने त्यात सहभागी होतील आणि निकोप स्पर्धेतून अ, एक अ, म्हणजे चांगली निवडणूक ही आगामी अ, राहील.
स्टेशनचे पी आमचे चवळी साहेब त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. शांत म्हणजे निवडणुकीसंदर्भात आचारसंहितेचा भंग होऊ नये याच्यासाठी सर्व गावकऱ्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या आणि साहेबांना सगळं मोलाचं मार्गदर्शन केले.